जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य माळशिरस हिंदकेसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले होते. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला होता. मित्रांनो, आज मथुरचा पायरा हा रणजित निंबाळकर सरांच्या सर्जासोबत होता. तर मित्रांनो, गट क्रमांक सत्तावीसमध्ये सर्जा व मथुरने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मात्र सेमी क्रमांक नऊमध्ये मथुर आणि सर्जाची गाडी पब्लिकच्या साईडने लागली होती. तर मित्रांनो, पब्लिकच्या साईडने लागल्यामुळे मथुरला डावी खांदी झोपण्यात आला होता. मात्र कालांतराने मथुर आणि सर्जाच्या फाटीमध्ये पब्लिक आल्यामुळे मथुर आणि सर्जाचा स्पीड कमी झाला आणि त्यामुळेच मथुर आणि सर्जाला आज पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, आज पब्लिकने करच केला असं म्हणता येईल, कारण आज पब्लिकच्या चुकीमुळे चांगल्या जोडीचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, माझे पब्लिकला एवढेच सांगणे आहे की जितके लांब राहता येईल तितके लांब राहा, कारण तुम्ही फाटीमध्ये आल्यामुळे एखाद्या गाडी मालकाचे व चालकाचे नुकसान होत असते. त्याचा नंदी जीवाची आकांत करून पळत असतो, मात्र तुमच्या एका चुकीमुळे त्या बैलगाडी मालकाचे व चालकाचे नुकसान होत असते आणि तेच आज मथुर व सर्जाच्या बाबतीत पाहायला मिळाले आहे. तर मित्रांनो, असे कोणीही करू नका, कारण तुमच्या चुकीमुळे एखादी चांगली जोडी पराभूत होत असते. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.